आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
रानटी हत्तींचा मोर्चा चंद्रपूर जिल्ह्याकडे, गडचिरोलीत दोन दिवस घातला धुमाकूळ. मागील आठवड्यात गडचिरोली तालुक्यात दाखल झालेल्या हत्तींनी पहिल्यांदाच गडचिरोली धानोरा राष्ट्रीय महामार्ग ओलांडला. मसेली वाकडी परिसरात रविवारी दिवसभर पिकांमध्ये धुमाकूळ घालून मोठ्या प्रमाणात नुकसान केले. हत्तींचा कळप कन्हेरी गावांचा पुढील पॉवर प्लांट परिसरातून वैनगंगा नदी ओलांडून चंद्रपूर जिल्ह्याच्या वाघोली परिसरात सोमवारी रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दाखल झाला. हत्तींच्या कळपाने आठव आठवडाभरापूर्वी चुरचुरा उपक्षेत्रातील महादेववाडी, कोडणा, नवरगाव तसेच परिसराच्या दोन ते तीन गावातील पिकांचे मोठ्या रानटी हत्तींनी धान पिकाची मोठ्या प्रमाणावर नासधूस केली. वन विभागाचा एक चमू हत्तींच्या देखरेखीसाठी तैनात आहे. हत्तींकडून नुकसान होत असल्याने शेतकरी त्रस्त झालेले आहेत. त्यानंतर हा कळप गोगाव परिसरातून खरपुंडी भागात प्रवेश करत सालईटोला गावाजवळून बोदली परिसरात दाखल झाला. दोन दिवसांपूर्वी हा कळप मसली भागात होता, परंतु पुन्हा कळपाने आपला मोर्चा वाकडी गावाच्या दिशेने वळवला. त्यानंतर गावकऱ्यांची अशी मागणी आहे, पंचनाम्यासाठी स्वतंत्र व्यवस्था हवी. हत्तींवर देखरेख ठेवण्यासाठी हुल्ला टीमसह अन्य पथक असले तरी पीक नुकसानाचे पंचनामे करण्यासाठी वन विभागाकडून स्वतंत्र टीम नेमणे आवश्यक आहे. मागील वर्षी वडसा वन विभागात हत्तींवर देखरेखीसाठी एक टीम, दुसरी टीम जनजागृतीसाठी होती, तर एक टीम पीक नुकसानाचे पंचनामे करत होती. या परिसराला लागूनच वैनगंगा नदी आहे, त्यामुळे हत्तीचा कळप या दिशेने वाढत आहे. Maharashtra seven T V news मुख्य संपादक जयकुमार बुटे.